जय शिवराय. प्रथम तुमचं मी धन्यवाद करू इच्छितो, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी <clears throat> हजर झाले. तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, कणभर सैन्यांना घेऊन मनभर मुघलांचं नामोनिशाण संपवणारे छत्रपती संभाजी शिवाजी महाराज आणि ह्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीच्या संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात या ठिकाणी जर संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख एका संघटनेच्या माध्यमातून नाव होत असेल तर ते चुकीचं आहे. या ठिकाणी आमची सरळ एक थेट मागणी आहे, ब्रिगेडच्या या संघटनेच्या माध्यमातून जे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं एकेरी नाव वापरलं आहे ते त्यांनी त्वर त्वरित बदलावं, अन्यथा यापुढे <clears throat> साताऱ्यानंतर कोल्हापूर, त्याचनंतर सांगली, त्याचनंतर रायगड, ठाणे या ठिकाणी आमचे पुढच्या पुढचे मोर्चे आणि पुढचे नियोजन असणार आहे. या ठिकाणी मी यांना विनंती करेन की छत्रपती संभाजी महाराजांचं जे एकेरी नाव त्यांनी लावलं आहे, संभाजी ब्रिगेड ह्या नावाने ही संघटना, ही जुनी संघटना आहे हे मी जाणतो, पण या ठिकाणी जर नाव बदलण्यासाठी त्यांना काय अडचण येत येत असेल, कोणते कोणत्या नक्की अडचणी असतील ह्याचं मला खरंच जाणून घ्यायला झालं असं वाटतं. आणि मला मला या ठिकाणी वाटतं छ छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती आहेत आणि या ठिकाणी ह्यांचं ह्यांचा नावाचा जेव्हा उल्लेख तुम्ही करता तर छत्रपती जी लावणे एवढं छोटं त्यांचं व्यक्तिमत्व कधीच नाही आहे. त्यांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे आणि त्यांनी आज ह्या महाराष्ट्रासाठी आपलं स त्यांचा संघर्ष हा सगळा महाराष्ट्र जाणतो. या ठिकाणी मला परत परत ते सांगावं वाटतं की हे जे नाव एकेरी वापरलं आहे ते बदलावं, हीच आमची भूमिका आहे.
हे जे संघटक चालवतात छत्रपती संभाजी ब्रिगेडचं, याला छत्रपती घराण्यांचाच पाठिंबा होता असं तो म्हटलेला आहे. त्यांनी एक कायदा करावा, जे छत्रपती संभाजी किंवा छत्रपतींचा अवमान करेल त्यांना कडक शासन किंवा कोणता गुन्हा दाखल करायचा असं छत्रपती उदयनराजेंनी म्हटलं होतं. त्याबद्दल आपलं काय मत आहे?
तर ह्या गोष्टीची मागणी छत माननीय महाराज साहेब उदयन महाराज यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार करून याची त्यांना हे सांगितलं आणि त्यांची भूमिका या ठिकाणी पॉझिटिव्ह होती. त्यांनी आम्हाला खूप पॉझिटिव्हली आणि खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि हे आम्ही नक्कीच सांगू की यापुढे नक्कीच ह्या या सं छत्रपती शिवधर्माच्या माध्यमातून जे आम्ही आंदोलन उभं केलं आहे ह्याचा नक्कीच प्रभाव या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. आणि मी सांगण्यापेक्षा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास खूप मोठा आहे आणि एका एका शब्दामध्ये लिहिणं इतकं छोटा इतिहास तो कधीच नाही आहे. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं एकेरी नाव न घेता त्यांचं प्रॉपर त्या नावाचं चेंजेस करावं, नाव स संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पुरा त्यावर फेरविचार करावा, अन्यथा आमचं सरळ एक मागणं आहे की तुम्ही दुसरं कोणतंही नाव त्याला द्या, आम्हाला त्याची कोणतीही हरकत नाही. या ठिकाणी मी आमची स्पष्ट भूमिका आहे.